नमस्कार, माझं नाव प्रशांत पुरुषोत्तम पाटील, राहणार करंजी, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव. मी माझ्या शेतात जवळजवळ गेल्या वीस वर्षापासून ही केळीची शेती करतो आहे आणि माझ्याजवळ अठरा ते वीस एकर क्षेत्र आहे संपूर्ण. तर मी माझ्या अठरा ते वीस एकर क्षेत्रामध्ये जवळजवळ कपाशी ही लागवड केलेली आहे सात ते आठ एकर, काही मका आहे दोन तीन एकर आणि केळी ही सात आठ एकर आहे. तर केळीमध्ये मी प्रामुख्याने अ, अ, आपलं जी रोपं आहे हे लागवड केलेली आहे आठ हजार खोड. तर आठ हजार खोडापैकी मी आपल्या नेटाफिम कंपनीची ही जी ठिबक आहे तुम्ही बघताय, ही नेटाफिम कंपनीची ठिबक मी डबल इनलाईन करलेली आहे. तर डबल इनलाईनमुळे जो फायदा होणार आहे हे तुम्ही बघू शकताय की हे किती उत्कृष्टपणे केळीचं पीक आलेलं आहे. कारण नेटाफिम या कंपनीचा जो डिस्चार्ज आहे हे मला महाजन साहेबांनी सांगितलेला होता की बुवा तुम्ही नेटाफिम ह्या कंपनीचा ठिबक वापरू शकता. कारण मी अगोदर लोकल ठिबक करलेला होतं माझ्या शेतात, त्याचा डिस्चार्ज जो आहे तो काही त्याचा पाच लिटर, काही सात लिटर, कुठे डाबमध्ये दहा लिटर असा त्याचा डिस्चार्ज येत होता. मी महाजन साहेबाची माझी भेट झाली, त्यांनी मला सांगितलं की बा मी शेतावर येऊन तुमचं पाहणी करून जाईन आणि कंपनी मार्फत मी ह्याडे आखणी करून देईन आणि त्यांनी मला हे करून दिली. आणि करल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही एक लिटरचा डिस्चार्ज घ्या तर सबसिडीमध्ये तुम्हाला हे ठिबक जे आहे हे एक लिटर एक फुटावरती आहे, हे योग्य राहील. तर मी म्हणजे मला त्या गोष्टीचा संभ्रम पडला त्यावेळेस की बाबा एक लिटरचा डिस्चार्ज तर हा खूप कमी होईल. तर मी साहेबाला विचारलं की ही ठिबक आलं याच्या अगोदर पण विचारलं साहेबांना मी की बा हा डिस्चार्ज तर खूप कमी होईल. तर मग म्हणे साहेब म्हणे नाही तुम्ही तसं काही घाबरा नको, त्याला तुम्ही बिनधास्त करा शेती आहे एक लिटर एक फूट. आणि सबसिडीसाठी मला आज समजा एक क्षेत्रात तीन फुटावर नळी येत होती तर मला सबसिडीसाठी हे महाग पडत होतं. तर त्यांनी मला सजेस्ट केलं की आपण नेटाफिमची एक फेट I F I नळी टाकू आणि एक फेट जे आहे हे आपण तुफान टाकू. तर म्हणलं ठीक आहे बा, पण मग ते पहा म्हणलं तुम्ही डिस्चार्ज कसा येतो काय येतो. तर त्यांनी मला सांगितलं तुम्ही काही फिकीर करा नको, तुम्ही आपण व्यवस्थित करू म्हणे सगळं. मग त्यांनी माझ्या आधी वाल जे होते अगोदर हे आठ वाल होते, म्हणजे आठ वाल तर ते हा म्हणजे नावाले होते, ते पाणी कुठे डाबमध्ये कमी कुठे जास्त पडे आणि तिच्यामुळे केळी पण योग्य नव्हती आणि तिच्या का सिंगल नळीनं सगळं अन्नद्रव्य बी पुरवठा व्यवस्थित होईना, तिच्यामुळे फार गडबड व्हायची. तर आता त्यांनी मला सांगितलं की बा तुम्ही नेटाफिम ही ठिबक टाका आणि योग्य त्या पद्धतीने तुमचं अन्न नियोजन होईल. तर यांनी मला ह्या चार एकर चार हजार कोळाले जवळजवळ तीन साडेतीन एकर क्षेत्र आहे.
ताडी एक फूट एक लिटर हे दिलं तर मी त्या आणल्यानंतर एक तुफान आणि एक I S I नळी टाकली आणि दोनच दंडे टाकले आणि पाच वाल दिले त्यांनी. तर पाचही वाढले माझी त्या डाबपासून तर ह्यावरती टेकडापर्यंत हे एक सारखं डिस्चार्ज आला. आणि ह्या डिस्चार्जमुळे माझे जे केळीचे जे अन्नद्रव्य आहे, जे आपण प्रामुख्याने सांगतो की केळी या पिकाला नुसतं पाणी दिलं म्हणजे झाला अशातला विषय होत नाही, कारण त्याला हप्त्यातून डे वाईज हप्त्याच्या हप्ते तुम्ही याला अन्नद्रव्य जे सोडतो तर हे प्रामुख्याने व्यवस्थित पडते. तर तुम्ही हे एक फूट एक लिटर इतकं व्यवस्थित नियोजन होते की एकदा आता हे वादळ झालं तर हे सिंगल लॅटरल जर असतं तर हे पूर्ण केळी झोपून गेली असती, कारण एक साईड मुळी असणी, जसा वारा आला तसं झोप झोपून गेला असता.
बरोबर
ह्या डबल लॅटरलमुळे दोन्ही साईड मुळा असल्यामुळे ही केळी पूर्ण उभी आहे. हा एक प्रामुख्यानं फायदा आहे. आणि मी खरोखरच नेटाफिमचा ह्या एक फायदा आहे. तुम्ही डबल लॅटरल तर झाला हा विषय, पण जर तुम्ही पाच लिटरवाला दुसऱ्या अदर लोकल कंपनीचा करलं तर तो बी फायदा नाही, तो फायदा नाही. ह्या नेटाफिममुळे हा फायदा आहे, कारण तुम्हाला आता शेतकऱ्याची एक मागणी राहते की बा लोकल लोकल मागे खूप धावता शेतकरी. तर मला तुम्ही ना सांगितलं की बा तू लोकलच घ्यायचा आहे तर तुम्ही तुफानचं घेऊ शकताय, कारण तुफानचं एक लिटरचं डिस्चार्ज आहे आणि एक लिटर ते ती खूण टाकली मी आणि एक I S I आपली ही खूण टाकली, म्हणजे एक एक लिटरचा डिस्चार्ज असल्यानं हे तुम्ही तीन फुटावर बी नळी घेतली तर तुमचं क्षेत्रमय जवळजवळ पाचच्या मोटरले दोन एकर पा एका टायमाला चालते. तेच तुमचं लोकलचं जर तुम्ही ना असं टाकलं तर त्याचा फायदा नाही, त्याचे तोटे जास्त आहे. म्हणून मी शेतकऱ्याला हे प्रामुख्यानं सांगू शकतो की ठिबक टाका पण नेटाफिमच टाका, कारण नेटाफिम एक लिटर एक ते एक फूट एक लिटर डिस्चार्ज आहे. दुसऱ्या कंपनीवर टाकलं तुम्ही लोकलचं ते पण डिस्चार्ज कुठे पाच लिटर आहे तर कुठे दहा लिटर आहे, मग तुमचे त्याचे फायद्यापेक्षा तोटे जास्त होतील, म्हणजे ते नाही टाकेल बरं आहे. मग तुम्ही <laughs> डबल लॅटरल हे डबल लॅटरल करणं आहे तर तुम्ही हे नेटाफिम करू शकता.
बरं. डबल लाईनमुळे तुम्हाला काय फायदा जाणवला शेताच्या पिकामध्ये? बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला पिकामध्ये कशा प्रकारे याचे फायदे मिळाले?
सुरुवातले करत होतो सिंगल लॅटरल पण करत होतो, कारण आपल्याला ठिबक कमी लागत होतं. त्या दृष्टीने शेतकरी हा विचार करतो की बा प्रामुख्यानं एका नळीत जर काम होते तर डबल लॅटरल कशाला करायचं. तर हे जो फायदा आहे हा डबल लॅटरलमुळे मला एवढा चांगला फायदा मिळा झाला आहे याचा की ही केळी जी दिसते तुम्हाला, मी अगोदर जे रास घेत होतो ती एक सारखी झाडाचे जे क्वांटिटी आहे ती एक सारखी दिसत नव्हती. आता तुम्ही एक सारखी म्हणजे जवळजवळ मग या फक्त पंधरा ते वीस दिवसात पूर्ण केळी निसवून झालेली आहे. तसं तर पंधरा दिवसात झालेली आहे, कारण सुरुवातचे आठ दिवस तर दहा ते बारा ते वीस खोळच दिसले, नंतर पंधरा दिवसातच हे पूर्ण एक सारखी केळी निसवून झाली आहे. की आज ह्या बांधापासून जर काटत घेतली तर डायरेक्ट शेवटपर्यंत जास्तीत जास्त एकवीस दिवसात पूर्ण केळी संपू शकते.
बरोबर.
हे मी
बरं पाटील साहेब बरं पाटील साहेब मला अजून एक विचारायचं आहे की मागे जे तुम्ही सिंगल लॅटरल जे उत्पन्न घेत होते त्यामध्ये आणि आता डबल लॅटरल केल्यामुळे उत्पन्नामध्ये किती प्रमाणात तुम्हाला वाढ मिळते?
हां, हा जो हा बी प्रश्न चांगला आहे. पण आता सुरुवातीला जे सिंगल लॅटरल करत होतो, लोकांचा असं एक धारणा राहते की बुवा जास्त डिस्चार्ज, आणि ह्या जो डबल लॅटरल आणि सिंगल लॅटरल हिच्यामधला फरक हा जो आहे तो उत्पन्नाचा खूप मोठा फरक आहे. तो फरक असा आहे की सिंगल लॅटरलमध्ये ज्या अन्नद्रव्य एक साईडच तुमच्या मुया वाढता, एक साईडच सगळं काम चालते, तिच्यामुळे उत्पन्नात माया मॅक्झिमम तीस पर्सेंट तरी वाढीवच्यात उत्पन्न आहे.
आपण सांगू शकाल का की आता हा घड आहे,
आता ही ही जे गाळ आहे, आता हा जो गाळ आहे ह्या माझ्या जवळजवळ ह्या शेतात मी अगोदर केळी घेतलेली आहे साहेब.
बरोबर?
तर ह्या शेतात मी जवळजवळ पंधरा ते सोळाच्या वरती अजूनपर्यंत रास आलेली नाहीये. पण आता ह्या शेतात मॅक्झिमम तुम्ही बघू शकताय आणि मला रास ही वीसच्या वरतीच अपेक्षित आहे. वीस तर ही कमीत कमी झाली, माझी ही चोवीसची रास येऊ शकते, माझी अशी अपेक्षा आहे. मी खरोखर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की नेटाफिम या कंपनीचं तुम्ही ठिबक करणं फार योग्य आणि चांगलं आहे. विशेष करून मी शेतकऱ्यांना हेच सांगू इच्छितो की नेटाफिम या कंपनीचं ठिबक करा, आवर्जून करा. धन्यवाद.